अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी म्हणजे पैसा आकर्षित करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. बघा, तसं तर आपण दररोज नित्यनियमाने आपण कष्ट करतो, मेहनत करतो, सगळं काही आपण करत असतो. घरात 4 लोक आहेत, सगळे कमावते आहेत. घरात 4 लोक आहेत, त्यातले 2 लोक कमावत आहेत. घरात पैसा येत आहे पण तो पैसा टिकत नाही आहे, पैशात बरकत नाही आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, कर्ज फेडण्यासाठी किंवा कर्ज फिटण्यासाठी हप्ता जमा होत नाही आहे. बघा, तुमची आर्थिक काहीही समस्या असेल, तुमच्या पैशांना, तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशीब साथ देत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो एंजल नंबर सांगणार आहे जो खास धनाशी संबंधित आहे. हा एंजल नंबर जर तुम्ही 10 रुपयाच्या किंवा 50 रुपयांच्या, 100 रुपयांच्या, 200 रुपयांच्या नोटीवरती लिहिलात आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय केलात तर तुमच्याकडे चहूबाजूने पैसा आकर्षित होईल. तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैशांचे जे मार्ग आहेत ना ते खुले होतील. तुम्ही बघत असाल की तुम्ही एक आहात आणि तुमच्या शेजारी एखादं कुटुंब राहते, त्यांच्या म्हणजे त्या व्यक्तीकडे कुणीच इतकं कमावतं नाही आहे, तुमच्या इतकं कोणी शिकलेलंही नाही आहे, पण तरीही त्यांची प्रगती तुमच्यापेक्षा जास्त होत चालली आहे. तुम्ही म्हणत सुद्धा असाल की मी इतकं करते, माझ्या घरात सगळे कमवतात, पण माझ्या घरात जे नाही ते त्या व्यक्तीच्या घरात आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हालाही तुमच्या घरातील मनी अट्रॅक्शन वाढवायचं असेल, पैसा आकर्षित करायचा असेल, घरात सुख समाधान हवं असेल तर हा उपाय नक्की करा. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांडाची एक शक्ती, ब्रह्मांड युनिवर्स, ज्यांच्याकडे आपण आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगतो आणि त्यांच्याकडनंच ती इच्छा जी असेल ना ती पूर्ण करून घेतो. बघा, जसं वास्तुशास्त्र असतं, जसं ज्योतिषशास्त्र असतं, तसंच संख्याशास्त्र असतं. जसं वास्तुशास्त्रातील काही नियम आपण पाहतो आणि घरात त्या गोष्टी वास्तूनुसार आपण बनवतो. जसं घरात एखादा व्यक्ती मृत्यू पावला तर तेरावं असेल किंवा घरात कुठे पूजा घालायची असेल तर आपण ज्योतिषशास्त्र वापरतो. तसंच हे संख्याशास्त्र आहे. जेव्हा इच्छा पूर्ण करायच्या असतात, जेव्हा पैसा खेचून आणायचा असतो, म्हणजे ज्या अशा काही गोष्टी असतात ज्या ब्रह्मांडाशी निगडीत असतात तेव्हा आपण संख्याशास्त्र वापरतो. आता तुम्हाला स्वतःला माहिती असेल की आपण त्या गोष्टी मांडतो. मी स्वतः की मी गुलाबी कलरचा ड्रेस घातला की मला पेपर चांगला जायचा.
महिन्यातील 15 तारीख आली की त्या दिवशी माझ्या आयुष्यात काहीतरी अनपेक्षित आणि चांगली घटना घडायची. अशी एखादी दुसरी पण तारीख असते की ज्या तारखेला आपल्यासोबत काहीतरी वाईट होतं आणि आपण घाबरतो. म्हणजे ह्या ज्या तारखा आहेत, हे जे कलर आहेत ते आपण मांडतो, कारण त्याचा शास्त्राशी संबंध असतो. अगदी तसंच असे काही अंक बनवलेले आहेत जे शास्त्राशी संबंधित आहेत आणि ते आपल्या आयुष्यामध्ये योग्य पद्धतीने आपण वापरले तर आपल्याला खूप लाभ देणारे असतात. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. सोमवारपासून अगदी मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कुठल्याही वारी जो दिवस तुम्हाला आवडतो, तुमच्या आवडीचा जो दिवस आहे तो एक दिवस फक्त घ्या. त्याच्यासाठी 10, 20, 50, 100, 500 रुपयाची जी कुठली नोट लागेल ती घ्या. पण मी 10 रुपयाची सांगेल, कारण आपण मोठी नोट घेतली तर कदाचित ती मोडू शकतो. 10 रुपयाची नोट असेल तर ती आपल्याकडेच राहील. म्हणून जी जमेल ती नोट घ्या. नोट घेताना ती कुठेतरी तुटलेली, म्हणजे कुठले तरी ती कातरलेली, चिटकवलेली, काहीतरी लिखाण केलेली, डाग लागलेली अशी नोट नाही. व्यवस्थित छान असणारी एक नोट घ्यायची आणि त्या नोटीच्या वरती तुम्हाला जो अंक सांगते तो अंक लिहायचा आहे. अंक लिहित असताना तो हळदीने लिहायचा. एका वाटीत थोडी हळद घालायची, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हळद आणि पाणी थोडं मिक्स करायचं, खूप पातळ नाही, मध्यम असं करायचं. आणि एक अगरबत्तीची काडी घ्या, एखादा जुना रिकामा पेन घ्या, मोरपंखाची काडी घ्या, आंब्याची काडी घ्या, चालेल. आता ती जी नोट आहे त्या नोटीच्या वरती सगळ्यात पहिले तुम्हाला 9 हा अंक काढायचा आहे. बघा, 9 हा अंक नवग्रहांशी निगडीत आहे. 9 हा अंक शुक्रग्रहाशी निगडीत आहे आणि शुक्रग्रह हा धनाचा कारक आहे. जेव्हा तुम्ही त्या नोटीवरती पहिला 9 हा अंक लिहाल तेव्हा नवग्रह साथ देईल, नवग्रह मजबूत होईल आणि त्याच्यामुळे तुमच्या पैशांच्या वाट्या मोकळ्या होतील. थोडं तिथे स्पेस द्यायचा आहे आणि त्याच्या पुढे पुन्हा तुम्हाला 2 आणि 7 हा अंक काढायचा आहे, 27, 9 स्पेस 27, 2 7. बघा, 2 आणि 7 हा अंक एकत्रित लिहायचा आहे. 2 अधिक 7 यांची जर तुम्ही बेरीज केली तर पुन्हा त्यांची बेरीज होते 9, म्हणजे पुन्हा कुठला अंक तयार होतो 9. पुन्हा शुक्रग्रहाचा कारक तयार होतो आणि जेव्हा पुन्हा तुम्ही 27 हा अंक लिहाल तेव्हा तुमचा शुक्र तुम्हाला साथ देईल. पुन्हा एकदा हा 9 हा अंक नवग्रहांशी निगडीत असल्यामुळे तुम्हाला <clears throat> पैशासंदर्भात जो काही मार्ग आहे तो सुरू करून देईल. म्हणून तुम्हाला पहिले 9 लिहायचं आहे, थोडं स्पेस द्यायचं आहे, 2 आणि 7. ठीक आहे. हा अंक लिहून झाल्यानंतर तुम्हाला त्या नोटीवरती थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्या नोटीवर थोडं हळद, थोडं कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. देवघरात लावलेला दिवा असेल तो दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती लावायची, उदबत्ती ओवाळायची आहे. बघा, हा उपाय देवघराच्या समोर बसून करायचा आहे. उदबत्ती ओवाळली, दिवा ओवाळून झाला की ही जी नोट आहे तिची घडी करायची. चौकोनी करा, गोल करा, जशी तुम्हाला जमेल तशी करा. जशी पण तुम्ही ही नोट जी आहे तिची घडी केलेली आहे त्या नोटीला एक लाल रंगाचा धागा गुंडाळा. धागा गुंडाळत असताना तो तुम्हाला 7 वेळा गुंडाळायचा आहे. किती? 7 वेळा. 7 वेळा धागा गुंडाळलेली ही नोट तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातात घेऊन तुम्हाला 3 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. फलश्रुती तिसऱ्याच वेळी म्हटली तरीही चालेल, पहिल्या दुसऱ्या वेळी नका म्हणून तिसऱ्याच वेळी म्हणा, पण 3 वेळा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ही जी नोट आहे ही देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या चरणांना लावून तिथून उचलायची आणि आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवून द्यायची. जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता, जास्त नाही, फार 100-500 रुपये पण ठेवता, त्या पर्समध्ये ही नोट ठेवून द्यायची. आता जेव्हा तुम्हाला एक 10 दिवसात 15 दिवसात कुठेतरी पैशांची पहिली वाट सुचेल, कुठेतरी पहिला मार्ग मोकळा होईल की या व्यक्तीने माझे पैसे घेतले होते ते दिले, किंवा मला इथे इथे चांगली इन्कम भेटायला लागले, घरात कुठून का कुठून होईना पैसा आलाय, त्यावेळेस काय करायचं, पर्समध्ये असणारी नोट बाहेर काढायची आणि तिला ज्या 7 गाठी मारलेल्या आहेत त्यातील पहिली गाठ खुली करायची, सोडायची. आता 6 गाठीच राहतील. पुन्हा 10-12 दिवसामध्ये तुम्हाला वाटलं की आता पैशांचा अजून एक मार्ग ओपन झाला आहे, आता अजून थोडासा पैसा आला, तेव्हा दुसरी गाठ सोडा. असं स्टेप बाय स्टेप जसं तुमचे मार्ग खुले होतील, जसा पैसा येत जाईल, लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल, आर्थिक क्षमता तुमची वाढत जाईल, आर्थिक प्रगती होत जाईल, तशी एक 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 गाठ तुम्हाला सोडायची आहे. शेवटी जेव्हा 7ही गाठी सुटतील, तेव्हा तो धागा ठेवून द्या किंवा अगदी तुम्ही टाकून दिला तरीही चालेल. आणि त्याच्यासोबत असणारी जी नोट आहे, जिला हळदी कुंकू अर्पण केलं होतं, ती नोट मात्र कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात दान करा. कितीची नोट असेल, 10ची असेल, 50ची असेल, 100ची असेल, कितीची असेल, ती लक्ष्मीच्या दानपेटीत टाका किंवा तिच्या चरणांजवळ जा, तिथे अर्पण करा आणि घरी या. बघा, हा उपाय केल्यानंतर अवघ्या 1 ते 1.5 महिन्यांमध्येच तुमच्या आयुष्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. पैशांची जी काही चणचण होती ती पूर्णपणे कमी होईल. हा उपाय खूप प्रभावी आहे, जो लाल किताबमधील आहे आणि शक्यतो हा उपाय जो आहे तो आर्थिक प्रगती होण्यासाठीच आहे. त्यामुळे नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.